नगर परिषदेच्या बांधकाम विभागामार्फत दत्त चौकात नालीचे बांधकाम करण्यात आले. मात्र करण्यात आलेल्या चुकीच्या पद्धतीमुळे रस्त्यावर जमा होणारे पाणी मात्र व्यावसायिकांच्या दुकानात शिरले आहे. यवतमाळच्या दत्त चौक ते वीर वामनराव चौक मार्गावर नालीचे सदोष बांधकाम केल्यामुळे पावसात रस्त्यावर जमा होणारे पाणी थेट दुकानामध्ये शिरत आहे. जोराचा पाऊस झाल्यास रस्ते जलमय होऊन तेथील पाणी अनेक दुकानांमध्ये जात असल्याने येथील व्यावसायिक त्रस्त झाले आहे. हा मार्ग तयार होत असताना स्थानिकांनी त्याच्या कामाबद्दल आक्षेप नोंदविले होते. मात्र नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने या तक्रारीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप व्यावसायिकांनी यावेळी केला. परिणामी पावसाच्या पाण्यामुळे दुकानातील साहित्याचे नुकसान होत आहे.
सुरुवात झाली आणि अवघ्या 15 ते 20 मिनिटातच भरपूर पाऊस झाला. त्यामुळे आमच्या दुकानाची जी लाईन आहे, 3-4 दुकानाची जी लाईन आहे, या चारही दुकानात पावसाचं पाणी आतमध्ये शिरलं. जवळपास 1 ते अर्धा फूट पावसाचं पाणी होतं. आणि याच्या मागे माझं मत असं आहे की हे जे सदोष बांधकाम झालेलं आहे गेल्या जून महिन्यात रस्त्याचं, कॉन्क्रीट रस्त्याचं आणि नाल्यांचं, त्याच्यामुळं हे सर्व झालेलं आहे. याच्या आधी असा कुठलाही प्रकार आमच्यासोबत घडलेला नाही आहे. आम्ही 30 ते 35 वर्षापासून इथे दुकान चालवत आहोत. एक थेंबही पाणी कधी गेलं नाही, परंतु हे पण आणि तेही फक्त 20 मिनिटाच्या पावसात हे झालं. तर याला जबाबदार कोण आहे हे आता जनतेनंच ठरवावं आणि याच्यावर काय तोडगा काढता येईल संबंधित विभागाने तो काढावा, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
काय नाव तुमचं?
मी अनुप लिंगावार, संचालक, कावेरी मेडिकल, दत्तचौक, यवतमाळ.